नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं TP creation या यूट्यूब चॅनलवर. तर आपण आज पाहणार आहोत मराठी गमतीशीर कोडे भाग 8वा. चला तर मग सुरुवात करूया. कोडे नंबर 1. ना खातो मी अन्न, ना घेतो मी तुमच्याकडून पगार, तरीही देतो पहारा दिवस रात्र. ओळखा पाहू मी कोण? तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो घड्याळ. कोडे नंबर 2. एक काळा घोडा, त्यावर बसली पांढरी सवारी, एक उतरली आता दुसऱ्याची बारी. ओळखा पाहू मी कोण? या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो चूल आणि भाकर. कोडे नंबर 3. हिरवा आहे परंतु पाने नाहीत, नक्कल करतो परंतु माकड नाही. सांगा पाहू मी कोण? या कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो पोपट. कोडे नंबर 4. लाईट गेली माझी आठवण झाली, असो मी लहान किंवा मोठी, माझ्या डोळ्यातून गळते सारखे पाणी. ओळखा पाहू मी कोण? या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो मेणबत्ती. कोडे नंबर 5. अवतीभवती लाल रान, 32 पिंपळांना एकच पान. ओळखा पाहू मी कोण? तर याचं उत्तर आहे मित्रांनो जीभ. कोडे नंबर 6. पांढरे माझे पातेले, त्यात पिवळा भात, ओळखेल मला जो कोणी, त्याच्या कमरेत घाला लात. या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो अंडे. कोडे नंबर 7. सगळीकडे आहे उजेड आणि गाणी, मी तर सणांची राणी. तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो दिवाळी. कोडे नंबर 8. काळी मी आहे परंतु कोकिळा मी नाही, सरळ मी आहे परंतु काठी मी नाही, लांब मी आहे परंतु दोरी मी नाही. ओळखा पाहू मी कोण? तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो केसाची वेणी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.